आज विनू रडतच शाळेतून घरी आला. आईने हळूच विचारले, काय झाले आमच्या बाळाला? कोणी काही बोलले का? तसे विनू आणखीनच हुरंगटून बसला. आता मात्र आईला राहवेना. एवढा शहाणा विनू आज असे हट्टाला का पेटलाय? तिला काहीच समजेना. ती विनूच्या जवळ जाऊन त्याच्या केसातून हळूवार हात फिरवू लागली. काय झाले ते तरी सांगशील? तसे त्याने आईचा हात झटकला. आता मात्र आईला त्याचा राग आला. ती म्हणाली, नसेल सांगायचे तर राहू दे, पण आज आम्ही काय बनवले ते पाहणार की नाही? आता पहिल्यांदाच विनूने मान वर करून पाहिले. आई गुलाबजामची वाटी हातात घेऊन उभी होती. विनूला गुलाबजाम खूप आवडत म्हणून आई वरचेवर गुलाबजाम बनवत होती. आजही विनू शाळेला गेला तसे ती गुलाबजाम बनवण्याच्या तयारीला लागली. दोन दिवसांनी विनूचा वाढदिवस होता. सर्व मित्रांना गुलाबजाम खाऊ घालायचे असे विनूने तिला निक्षून सांगितले होते. आता विनूचा राग थोडा मावळला आणि तोंडाचा फुगा तसाच ठेवून तो पुटपुटला, आमच्या या वाढदिवसालाही बाबा येणार नाहीत. गेल्या वेळेला पण ऑफिसच्या कामासाठी गेले, आताही नाहीत. आई बघ ना, माझ्या सगळ्या मित्रांचे बाबा बर्थडेला हजर होतात आणि आपले बाबा माझ्या बर्थडेला नाहीत. विनूच्या रुसण्याचे कारण आता कुठे आईच्या लक्षात आले. ती हसली आणि म्हणाली, असे आहे होय, मला वाटले काही दुसरेच कारण. आपण असे करू, या वाढदिवसाला आजी आजोबांना नि मामा काकांना बोलवू, म्हणजे खूप मजा येईल. आता मात्र विनूचे डोळे चमकले. आई, खरे का गं? खरंच बोलवायचे का साऱ्यांना? किती मजा येईल. सर्वजण मला खूप खाऊ नि खेळणी आणतील. मग मी माझ्या मित्रांना पण खेळणी दाखवीन. आईने त्याचा गालगुच्चा घेतला नि दोघे झोपायला गेली. आज विनूच्या चेहऱ्यावर एक वेगळेच स्मित तरळत असल्याचे जाणवले. आईला वाटले, नोकरीच्या निमित्ताने आपण मोठ्या कुटुंबापासून वेगळे राहिलो, परंतु मुलांना आजी आजोबा, काका, आत्या यांच्या प्रेमापासून परावृत्त तर करत नाही ना?
मुले ही देवाघरची फुले. त्यांना नात्यांची ओढ असते. आपले म्हणणारे सारे त्यांना जवळ हवे असतात. खरेच आपला काळ वेगळा होता. वीस पंचवीस लोकांचे ते भरलेले घर गोकुळासारखेच वाटत होते. जरी आज आपण सासरी आलो तरी त्या रक्ताच्या लोकांचे स्नेहबंध आपण जपून ठेवले आहेत. मग आता आपल्या मुलांना त्यांच्या सगळ्या सोयऱ्यापासून का वेगळे ठेवायचे? आईने मनाशी काहीतरी निर्धार केला. विनूचे बाबा गेल्या दोन वर्षापासून नोकरीनिमित्त दुबईला राहत होते. वर्षातून एक महिन्याची रजा काढून ते भारतात सर्वांना भेटायला येत होते. ते विनू आणि त्याची आई मग सगळीकडे फिरत. त्यावेळी विनू खूप जोशात असायचा. बाबा परत निघायची वेळ आली की मात्र तो चिमणी एवढे तोंड करून बसायचा. तो बाबांना म्हणायचा, बाबा तुम्ही इकडेच कायमचे राहायला या ना. तुमच्या साहेबांना सांगा ना, माझा विनू माझी खूप आठवण काढतो. मग ते तुम्हाला इकडची नोकरी देतील. त्या बालबुद्धीला इतकेच कळत असे. त्यामुळे बाबाही त्याला समजावत, बाळा मी थोड्याच दिवसात इकडेच येणार आहे कायमचा, नि आमच्या विनू बाळासोबत खूप खूप खेळणार आहे. अशा वेळी विनूचे डोळे वेगळ्याच तेजाने चमकत. आई देखील बापलेकाचे हे प्रेमळ संवाद ऐकत असायची. तिलाही खूप वाईट वाटे. विनूच्या शाळेसाठी तिनेच बाबांना हट्टाने इथे शहरात भाड्याने घर घ्यायला सांगितले होते. कारण विनूच्या बाबांचे खेडेगाव होते. तिथे मराठी माध्यमांची देखील शाळा चांगली नव्हती, तर इंग्रजी माध्यमाची शाळा कुठून असणार? आपल्या एकुलत्या एक मुलाला चांगले शिक्षण मिळावे असे दोघांनाही वाटत असे. नि पूर्ण विचारांती निर्धार करून पत्नीनी मुलाला शहरात ठेवले होते. विनूचे बाबा सुट्टीला आल्यावरच ते तिघे गावी आजी आजोबांकडे जात. तोवर त्यांच्यात काही संपर्क नसे. मग विनूला त्याच्या माणसांचा लळा तरी कसा लागणार? आता मात्र विनू मोठा होऊ लागला होता. त्याला घरात खूप माणसे राहायला हवी असायची. यावेळी विनूला बाबांचा नि आजी आजोबांचा खूप विरह जाणवत होता.
तिलाही ते जाणवले होते. तिने विचार केला, या इवल्याशा लेकराला त्याच्या गोतावळ्यापासून दूर ठेवण्याचा मला काय अधिकार आहे? नि एका झटक्यात मनाशी निर्धार करून ती उठली नि विनूला म्हणाली, विनू बाळा, उद्यापासून तू गावच्या शाळेत जाणार आहेस. मी घरी तुझा सारा अभ्यास घेत जाईन, म्हणजे तू शिक्षणात कुठेच कमी पडणार नाहीस. एवढे बोलून तिने घरातील सर्व सामान बांधायला घेतले. आई काय बोलते नि काय करते हे न कळून विनू तिच्याकडे आवासून पाहू लागला. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.